shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि आज सव्वीस सप्टेंबरला आलेली आहेत ललिता पंचमी. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी म्हणजेच अश्विन शुद्ध पंचमीला ललिता पंचमीचे व्रत केले जाते. ललिता पंचमीचे व्रत हे काम्य व्रत मानले जाते, म्हणजेच सर्व इच्छापूर्तींसाठी हे व्रत जे आहे तर ते केले जाते. जर आज या ललिता पंचमीला आईने मुलांसाठी हे व्रत केले तर मुलांना कोणताही धोका हा राहत नाही. मुलांवरचे सर्व संकट, विघ्न, अडचणी हे दूर होतात. पुराणिक कथेनुसार या दिवशी ललिता मातेने भंडा नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि त्या राक्षसापासून मुलांना धोका होता आणि देवीने तो दूर केला, म्हणून नवरात्रीच्या पंचमीला स्कंद मातेची अर्थात कार्तिकेयच्या आईची म्हणजेच माता पार्वतीची पूजा केली जाते. हे व्रत केले असता देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, शांती, समृद्धी ही येत असते. आदिशक्ती देवी ललिता ही दहा महाविद्यांपैकी एक आहे. उपांग ललिता व्रत भक्तांसाठी खूप शुभ आणि फलदायी मानले जाते. देवी ललिता ही शक्ती किंवा देवी दुर्गेचाच अवतार आहे असं म्हटले जाते. नऊ दिवस चालणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या पाचव्या दिवशी ही ललिता पंचमी जी आहे तर ती साजरी केली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी व्रत करून मनोभावे जर आपण पूजा केली तर आनंद, बुद्धी, धनप्राप्ती जी आहे तर ती प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने नवरात्रीत येणारी पंचमी तिथी ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज नवरात्र ललिता पंचमीला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, मुलांच्या सर्व अडचणी दूर होतील. सात पिढ्यांचा दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही साडेपाच वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता.
परंतु तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, तर तिन्ही सांजेला हा उपाय तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. साडेपाच वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय जर तुम्ही केला तर तो अधिक प्रभावी ठरेल, कारण या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून शक्य असेल तर या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करा. नाही शक्य झाले तुम्हाला, तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. घरात कापूर जाळणे हे अत्यंत शुभ मानले जाते. कापुराचा धूर हा दैवी आणि शुद्ध मानला जातो, जो आपल्या घराला, पूजास्थानाला पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरत असतो. जेव्हा आपण घरामध्ये कापूर जाळतो तेव्हा आपले मन हे शांत होते आणि आपली एकाग्रता जी आहे तर ती सुद्धा वाढत असते. आणि म्हणूनच धार्मिक दृष्टिकोनातून घरात कापूर जाळणे हे पवित्रता आणि शक्ती यांचे प्रतीक आहे. आणि म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा आपल्या घरामध्ये एखादी पूजा असते, जेव्हा आपण आरती करतो, हवन करतो, तर अशामध्ये कापूर जो आहे तर तो आवर्जून वापरला जातो. कापूर जाळल्याशिवाय ती पूजा जी आहे तर ती सुद्धा पूर्ण होत नाही. आणि म्हणून या कापुरासंबंधित जर आपण विशेष तिथीवरती काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ जे आहे तर ते प्राप्त होतं. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, मग हे भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा मुला मुलांची असेल, सतत कटकटी होत असतील तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घरात असणारा वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, घरातील वाईट शक्ती, नकारात्मकता, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाते आणि आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. यामुळे आपल्या घराच्या सर्व भागात ही नेहमी शांतता राहते. हा उपाय केल्याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरात सुख, शांती आणि समृद्धी ही कायम राहते. तसेच हा उपाय केल्याने घरातील सर्व आर्थिक समस्या ह्या दूर होतात आणि आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. आता आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे, परंतु संध्याकाळी हा उपाय करण्या अगोदर दिवसभरामध्ये आपल्याला एक खूप महत्त्वाची गोष्ट करायची आहे. तर तुम्हाला आज तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीने एक स्वस्तिक हे आवर्जून काढायचं आहे. या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीने स्वस्तिक काढले तर साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. घरातील दरिद्रता, वाईट शक्ती ही आपल्या घरापासून दूर राहते. म्हणून थोडीशी हळद घ्या, हळदीमध्ये पाणी टाका, त्याचा गंध तयार करून तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळदीनेच काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर स्वस्तिकला हळद कुंकू तुम्हाला लावायचं आहे. यानंतर एक स्वस्तिक हे तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा तुम्हाला काढायचं आहे. तर ही दोन स्वस्तिक जे आहेत तर ते तुम्हाला आज दिवसभरामध्ये तुम्ही कधीही काढू शकता. त्याचबरोबर संध्याकाळी हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला पाच कणकेचे दिवे तयार करायचे आहे. थोडंसं गव्हाचं कणिक मळा, त्यामध्ये हळद टाका आणि पाच कणकेचे दिवे तुम्हाला तयार करायचे आहेत. हे सर्व दिवे तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, तूप नसेल तर तेल घाला आणि दुहेरी कापसाची वात करून प्रत्येक दिव्यामध्ये लावायचे आहेत. आणि प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दोन दोन हिरवी वेलची टाकायची आहेत. आणि असे हे पाच दिवे आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करा. दिवे प्रज्वलित केल्यानंतर ना प्रत्येक दिव्याला हळद कुंकू तुम्हाला लावायचं आहे आणि या दिव्यांनी आपल्या देवघरातील देवांना ववाळायचं आहे. जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे तर तिथे सुद्धा तुम्हाला या दिव्यांनी ववाळून घ्यायचं आहे. आणि यानंतर हे पाच दिवे जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे आहेत. डाव्या साईडने दोन लावा, उजव्या साईडने दोन लावा, एक असेल तो मध्यभागी लावा किंवा डाव्या साईडला दोन आणि उजव्या साईडला तीन, असे तुम्ही हे पाच दिवे जे आहेत तर ते तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे आहेत. हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे. तर पंचमीला जर आपल्या घरात हा एक उपाय केला जाईल तर त्या घरातील सर्व दरिद्रता ही घरातून बाहेर जाईल. तसेच त्या घरामध्ये काही आजारपण असेल, सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील, त्यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. म्हणून हा एक उपाय तुम्हाला आज आवर्जून करायचा आहे. जरी तुम्हाला कणकेचे दिवे जर तयार करणं शक्य झालं नाही तर तुम्ही मातीच्या पंत्या घेतल्या तरीही चालेल, परंतु हा उपाय नक्की करा. हा उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय हा आपल्याला देवघरासमोर करायचा आहे किंवा जिथे तुम्ही घटस्थापना केली आहे तर तिथे करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळीचं भांडं तुमच्याकडे असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता किंवा एखादी प्लेट घेतली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती तुम्हाला दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर ठेवायचा आहे आणि दोन अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. ज्याला फूल असेल असेच तुम्हाला दोन अखंड लवंगा ठेवायच्या आहेत आणि त्यावरून तुम्हाला एक तेजपत्ता, ज्याला तमालपत्र असं म्हटलं जातं, तर एक तमालपत्र तुम्हाला ठेवायचं आहे आणि हा कापूर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, तर हा नवार्णव मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि काही वेळानं हे भांडं तुमच्या देवघरासमोरून उचलायचं, याचा धूर हा संपूर्ण तुमच्या वास्तूमध्ये फिरवायचा आहे. यानंतर हे भांडं आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती घेऊन जायचं आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला हे भांडं काही वेळासाठी ठेवायचं आहे. उपाय करत असताना घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या ह्या उघड्या करून तुम्हाला ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती घरातून बाहेर जाते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये आज संध्याकाळी जाळायच्या आहेत. तसे तर हा उपाय नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी करावा. जर तुम्हाला शक्य असेल तुम्ही प्रत्येक दिवशी करू शकता, परंतु प्रत्येक दिवशी प्रत्येकाला हा उपाय करणं शक्य होत नाही, म्हणून पंचमीला तरी हा उपाय आपल्या घरामध्ये आवर्जून करावा. हा उपाय केल्याने आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होत असते.
आता कापूर जळून झाल्यानंतर ना त्या भांड्यामध्ये जे तांदूळ असणार आहे तर ते तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकले तरीही चालेल आणि जी काही पंती असेल, प्लेट असेल तर ती तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुळशीपाशी सुद्धा एक दिवा तुम्ही नक्की लावा, कारण तुळशीला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि आज खास करून तुळशीची पूजा केली जाते. तुळशी संबंधित काही उपाय सुद्धा केले जातात. तर कोणते उपाय करायचे आहेत हे तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, परंतु आज संध्याकाळी तिथे तुपाचा एक दिवा जो आहे तर तो तुम्ही नक्की लावा. यामुळे सुद्धा आपल्या घरात लक्ष्मी नांदत असते. त्याचबरोबर ललिता पंचमीचा दिवस मुलांसाठी खूप महत्त्वाचा असतो. वर्षातून एकदाच येणारा हा दिवस आहे. या दिवशी तुम्हाला मुलांच्या जिभेवरती एम हा बीजमंत्र लिहायचा आहे. हा सरस्वती मातेचा बीजमंत्र आहे. मधाने तुम्हाला हा मंत्र लिहायचा आहे. तुम्ही तुळशीची काडी घ्या, दर्भाची असेल तर ती घ्या किंवा सोन्याची, चांदीची किंवा तुम्ही अगदी बोटाच्या साहाय्याने सुद्धा तुम्हाला मधामध्ये बोट बुडवायचं आणि आपल्या मुला मुलांच्या जिभेवरती तुम्हाला सरस्वती मातेचा बीजमंत्र एम हा काढायचा आहे. तर हा कसा काढायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला मुलांसाठी अजून एक उपाय करायचा आहे. एका तुम्हाला मोठ्या प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. त्या तांदळावरती मुलांकडून तुम्हाला सरस्वती मातेचा बीजमंत्र लिहून घ्यायचा आहे. मुलं मोठी असेल तर त्यांना स्वतःला त्या तांदळावरती एम हा बीजमंत्र लिहायला लावा आणि जर मुलं छोटी असेल तर मुलांचा हात तुम्ही पकडा आणि त्या तांदळावर तुम्हाला बीजमंत्र जो आहे तर तो लिहायचा आहे. तांदूळ हे पवित्र धान्य मानलं जातं. यावरती जर आपण हा उपाय जर केला तर मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, मुलांच्या आयुष्यातील समस्या दूर होतात आणि त्यांची प्रगती होत असते. म्हणून हा एक उपायसुद्धा तुम्ही आज करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला आज ललिता पंचमीला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.